मंडणगड तालुक्यातील धुत्रोली हनुमानवाडी येथील सरस्वती सुखदरे वय चौऱ्याहत्तर या महिलेच्या घरात झालेल्या घरफोडीच्या प्रकरणात मंडणगड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाल्याच्या चोवीस तासाच्या आत चोरीचा छडा लावण्यास पोलिसांना यश आले आहे. पोलीस पथकानं आज थरारक पद्धतीने चोरीचा छडा लावत मंडणगड पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने अतिशय कौतुकास्पद अशी कामगिरी केली आहे. अज्ञात चोराच्या विरोधात वृद्ध महिलेच्या घरातील तीन लाख तेहतीस हजार रुपयाचे सोन्याचे चार तोळे इतक्या वजनाचे दागिने आणि एक हजार रुपये रोख रक्कम हा मुद्देमाल मालकाच्या परवानगीशिवाय चोरून नेल्याची तक्रार पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आली होती.
नातेवाईक प- पुतण्या म्हणून आहे त्या म, त्या म, फिर्यादींचा, त्यांचा संशय आल्यामुळे आम्ही त्यांना आमच्या पद्धतीने इंटरोगेशन केलं. त्याला ताबडतोब त्याला कंटिन्यू इंटरोगेशन केल्यानंतर त्यांनी ती गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्हा अ, पूर्णपणे ओपन झाला. त्याच्यामध्ये फिंगरप्रिंट्स आणि डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीमने आम्हाला भरपूर मदत केली. डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट्स आले तेव्हा त्याच्या हालचालीमध्ये आम्हाला फरक जाणवला की त्याला थोडा डाऊट वाटला की मी अ, माझ्यावरती संशय येतो काय. ते लक्षात आल्याने आम्ही कॉन्सन्ट्रेशन करून त्याच्याकडे जास्तीत जास्त तपास केला आणि त्याच्या तपासामध्ये त्यांनी नंतर कबुली दिली की गुन्हा मीच केला म्हणून.
प्राथमिक तपासानुसार जप्त करण्यात आलेला आहे.
नाही, प्राथमिक तपासाने आम्ही जप्त करतो तो, आता त्यांनी कबुली दिलेली आहे त्याच्यामध्ये. तो पूर्ण गुन्ह्याचा तपास अं, पूर्ण माल रिकवर होईल याची आम्हाला खात्री आहे.